सहा डिसेंबरला ज्या प्रकारे लाखो लाखोनी जे आहे ते भीम अनुयायी देशभरातून या ठिकाणी दाखल होत असतात शिवाजी पार्क मैदानात, त्याचप्रमाणे या ठिकाणी अनेक प्रकारचे स्टॉल्स लागलेले असतात, बरोबर. त्यासोबतच इथे जे अनुयायी येतात त्यांना राहण्याची सोय केली जाते. त्यावेळेस फॅन आणि जे लाईट्स असतात त्यासाठी विद्युत पुरवठा जो आहे या सगळ्यासाठी एकंदरीत तो मोठ्या प्रमाणात लागतो. आणि त्यावेळेस दरवर्षी जो आहे तो वेगवेगळ्या प्रकारे थोडाफार अडचणी ज्या आहेत त्या या ठिकाणी येत असतात. मात्र या वर्षी विशेष सोय जी आहे ती बृहमुंबई महानगरपालिकेकडून करण्यात आलेली आहे. बृहमुंबई विद्युत पुरवठा आणि परिवहन उपक्रमांतर्गत या ठिकाणी मोठ्या संख्येने विद्युत पुरवठा जो आहे तो या ठिकाणी पुरवला जाणार आहे. तसेच जर कुठल्याही प्रकारची तांत्रिक अडचण जरी आली, विद्युत पुरवठा खंडित झाला तर त्या ठिकाणी त्वरित ऍक्शन घेतली जाणार आहे. कारण त्वरित ऍक्शन घेण्यासाठी या ठिकाणी यंत्रणा जी आहे या ठिकाणी सध्या कार्यरत आहेत. आणि तुम्ही पाहू शकता जी ह्या ठिकाणी मीटर्स जे आहे ते बसवण्यात आलेले आहेत. कुठलीही तांत्रिक अडचण जर आली तर त्वरित त्याच्यावर मार्ग काढता येईल यासाठी विशेष बृहमुंबई महानगरपालिकेने जी आहे ती काळजी घेतलेली आहे. आपण काही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्यांना देखील विचारूया नेमकी कशा प्रकारे त्यांनी याचं या सगळ्याचं नियोजन केलंय. साहेब, काय सांगाल, आता सध्या सहा डिसेंबर आहे, आज तीन डिसेंबर आहे आणि सध्या मोठ्या संख्येने तयारी जी आहे सहा डिसेंबरसाठी विद्युत पुरवठा त्यांना होण्यासाठी सुरू आहे, कशा प्रकारे सध्या ती तयारी सुरू आहे?
कसं माहिती आहे काय, दरवर्षी आमचा ना चार तारखेपासून हे कार्यक्रम आम्ही एक नियोजन करायचा, पण ह्या वर्षी आम्ही तीन तारखेपासूनच आमची म्हणजे पूर्ण तयारी झाली आहे.
हो,
आजपासून आम्ही पूर्णपणे तयार आहोत.
अच्छा, म्हणजे आता काही विशेष वेगळी तयारी करायची गरज नाही, आता तयारी आहे.
काहीच नाही, आम्ही पूर्ण आम्ही तयार आहोत. आता जसे जसे तुम्हाला म्हणजे लोकांचे डिमांड वाढत चालणार इकडे की मला मीटर पाहिजे, विद्युत पुरवठा पाहिजे, आम्ही ते त्यांना पूर्णपणे ते द्यायला आमची कॅपॅसिटी पूर्णपणे आम्ही इथे
साधारण किती प्रकारे, कारण तांत्रिक बाबी आम्हाला माहित नाहीयेत, मात्र तुम्ही काय सांगाल साधारण किती ठिकाणी विद्युत पुरवठा होऊ शकतो, किती प्रमाणात तो होऊ शकतो, अशी सोयी सुविधा इकडे झालेली आहे?
जेवढी लागेल तेवढं आमची पूर्ण तयारी आहे.
अच्छा
ह्या अख्ख्या ग्राउंडमध्ये जेवढी लागेल, ग्राउंडच्या बाहेर पण परिसर आहेत. आमच्या वरिष्ठांनी, आमचे जे अधिकारी वर्ग आहेत आमचे, त्यांनी एवढं खूप चांगला नियोजन केलं आहे त्याचं दरवर्षी.
अच्छा, हा हा
आणि आमची प्रॅक्टिस पण आहे ना तशी, आम्ही एवढे वर्षापासून हे कामं करत आलोय, आमची प्रॅक्टिस पण तशी आहे की आम्हाला माहिती आहे की कुठे कुठे किती लागतात. आता ह्या वर्षी काहीतरी दोन तीन मंडप हे जास्त झाले, ते समोरचे जे झाले ते मागच्या वर्षी नव्हते, ते आता नवीन झाले.
सात, हा हो
आम्हाला हे ती खात्री आहे की म्हणजे इथे मीटर जास्तच लागणार आहे, मग त्या हिशोबाने आमची तयारी आहे.
बरोबर आहे. साधारण तुम्ही किती कर्मचारी आता या ठिकाणी कार्यरत आहात शिवाजी पार्क मैदानाच्या कामासाठी?
जी नॉर्थ वार्डचे आमचे सगळे कर्मचारी, सगळे तिकडे डिपार्टमेंट आम्ही जवळपास फक्त तीस टक्के चालू ठेवलं आहे दादरला वाढला, सत्तर टक्के माणसं आमची इकडेच.
सगळे कर्मचारी. हा, अच्छा, जवळपास खूप मोठ्या संख्येने जे आहेत कर्मचारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणखी काही तांत्रिक बाबी आहेत का हे देखील आपण जाणून घेऊयात. काय सांगाल सर, आणखी काही म्हणजे कशा प्रकारे हे नियोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे?
आता ह्या साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हे जी not customer care डिपार्टमेंटचे आहेत, त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा मिळून आम्ही ऑपरेशन अँड मेंटेनन्स डिपार्टमेंटवाले आहोत. आमची पंधरा ते वीस माणसांची जी टीम आहे, स्टाफ आहे, जे आम्ही इथे अखंड वीज पुरवठा चालू राहावा आणि तो ब्रेकडाऊन ना व्हावा आणि आला तर तो within a minute, five minutes, ten मिनिट्समध्ये shortest पिरियडमध्ये सप्लाय कसं चालू करता येईल त्याच्यासाठी आमचा पूर्ण स्टाफ वेगवेगळे इथे पॉवर हाऊस आहेत आपल्या लोकेशनमध्ये, तिथेही आमच्या गँग डेप्यूट केलेल्या आहेत. हे जे आपण इथे तुम्ही पिलर बघाल तर तिथेही कधी कधी केबल जळते लोडमुळे, तर तेही रिस्टोअर करण्यासाठी आपण एक वेगळी टीम तिथे प्रोव्हाइड केलेली आहे. असे स्ट्रीट लाइटिंगचे जे पोल्स आहेत त्याचीही आमची टीम आहेत. म्हणजे ऑपरेशन अँड मेंटेनन्स डिपार्टमेंटकडनं आपण जेवढा काही स्टाफ देता येईल तो आमच्याकडनं प्रोव्हाइड केलेला आहे आमच्या वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे. त्याच्याप्रमाणे आमचं इथे फर्स्ट, सेकंड आणि नाईट असे चोवीस तास आमच्या शिफ्ट ड्युटी चेंज होत राहतात, जेणेकरून आपल्याला ट्वेंटी फोर हवर्स अखंडित वीज पुरवठा इथे मिळावा.
खूपच खरं तर या ठिकाणी येणाऱ्या अनुयायांसाठी मोठ्या संख्येने बृहन्मुंबई महानगरपालिका ही आता सध्या सक्रिय आहे, ती सज्ज झालेली आहे आणि सहा डिसेंबरला अजून तीन दिवस बाकी आहेत, मात्र तरी देखील ज्या जी विद्युत पुरवठा जो आहे त्यात कुठल्याही तांत्रिक अडचणी येऊ नये यासाठी पूर्णपणे सज्ज आहे या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिका. आणि त्यांचे जवळपास सत्तर टक्के कर्मचारी, जसं त्यांनी सांगितलंय, सत्तर टक्के कर्मचारी या ठिकाणी सक्रिय आहेत आणि त्यामुळे आता कुठली अडचण येणार नाही अशीच आम्ही अपेक्षा ठेवतो. काय सांगाल सर तुम्हाला काही?
मॅडम, आम्ही एवढंच आमच्या जे आहे आमच्या वरिष्ठांचा आदेश आहे, म्हणजे आमचे जे बी एस टी आमची जी इथे एवढा मोठा जो आपण साजरा करतो, दहा अकरा लाख पब्लिक इकडे येतात, कुठलाही ॲक्सिडेंट होऊ नये ह्याची आम्हाला ना एवढी म्हणजे आम्ही त्याची एवढी हे करतो ना, काळजी घेतो. त्याच्यामुळे ह्या पहिल्यांदा एक दिवस आधी, कारण माणसं जास्त येणार असं आम्हाला पण हे आहे की गर्दी वाढू शकते, वाढते, त्या हिशोबाने एक दिवस आधी हे जे नियोजन चालू झालं आहे आम्हाला ते लगेच कळलं की हे खूप सेन्सिटिव्ह मॅटर आहे, म्हणून आमचे जेवढी माणसं आहेत ते कामाला लागलीत.
दरवर्षी वाढते ती.
हे ऑपरेशन मेंटेनन्स हे इतर डिपार्टमेंटची लोक, आम्ही आमच्या वरिष्ठ वरतून कुलाबावाले अधिकारी पण त्यांच्या पण लक्ष इकडेच आहे.
अच्छा,
म्हणजे एवढा म्हणजे मोठा कार्यक्रम आहे हा.
नक्कीच. आता
हे सर्व शक्य झालेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या समाजासाठी जे त्यांनी केलेलं आहे कार्य आहे, त्याचाच एक एक भाग आहे की आज आपणही इकडे तेवढं मेहनतीने त्यांच्या कार्य आपण कार्य करतोय आपण इकडे.
थोडक्यात तुम्ही सगळ्यांसोबत मिळून एक समान काम त्यांच्या प्रमाणे करू शकताय, त्यात तुम्हाला कधीही विषमता जाणवत नाहीये की तुम्ही यांच्यापेक्षा कुठले तरी वेगळा आहात.
हा त्यांनी हा नाही
त्याचं कारणच बाबासाहेब आंबेडकर, त्यामुळे त्यांच्यासाठी करताना
नाही त्यांनी जे कार्य केलेलं आहे समाजासाठी, सर्व इव्हन सर्वांसाठी केलेलं आहे, त्याचाच एक भाग आहे की आज आपणही इथे खूप मोठ्या संख्येने आपला कर्मचारी पण इथे उपस्थित आहे आणि आपणही त्यांचं कार्य व्यवस्थित व्हावं, जेणेकरून लोकांनाही गैरसोय नाही व्हावी आणि त्यांचंही सर्व सुरळ सुरळीत व्हावं.
नक्कीच, खूपच छान बोलला तुम्ही. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इतक्या मोठ्या संख्येने आता तयारी तर झालेली आहे, मात्र यात कुठलीही अडचण येऊ नये यासाठी देखील हे अशाच पद्धतीने आणखी तीन दिवस म्हणजे सहा डिसेंबर पर्यंत अशाच प्रमाणे त्यांच्या कर्तव्यावरती तत्पर असणार आहेत आणि या ठिकाणी कुठलीही अडचण येऊ नये याची आताच काळजी घेतलेली आहे. त्यामुळे हा सहा डिसेंबरचा जो आहे तो दिवस व्यवस्थितपणे पार पडेल याची सर्वांना अपेक्षा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन हा लवकरच येणार आहे सहा तारखेला. यासाठी सगळीकडे दादरमध्ये त्यांचं नियोजन केलं जातं येणाऱ्या भीम अनुयायांचं आणि मोठ्या संख्येने लाखोंच्या घरात जे आहे ते या ठिकाणी लोक जे आहे ते दाखल होत असतात. आणि सहा डिसेंबर खरं तर चार तारखेपासूनच लोक हळूहळू दाखल होण्यास सुरुवात होते आणि त्यासाठी एक विशेष जी आहे व्यवस्था भीम अनुयायांची या ठिकाणी केली जाते. आंबेडकरी अनुयायी इथे या ठिकाणी येतात तर त्यासाठी साफसफाई तुम्ही पाहू शकता माझ्या मागे सध्या सुरू आहे आणि मोठ्या संख्येने साफसफाई साठी कर्मचारी जे आहेत ते तैनात आहेत या ठिकाणी, त्यांच्या कर्तव्यावर या ठिकाणी आहेत. लोक परिपूर्णपणे काळजी घेतात की या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गैरसोय येणाऱ्या आंबेडकरी समाजाची किंवा आंबेडकरी अनुयायी जे येतात त्यांची कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी इथे पूर्णपणे तयारी सुरू आहे. बीएमसी कर्मचारी या ठिकाणी जे आहेत ड्युटीवर आहेत आणि ते आपलं काम काटेकोरपणे पूर्ण करायची त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे आणि त्यानुसार ते या ठिकाणी स्वच्छता करताना देखील दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता मोठ्या संख्येने कर्मचारी या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर अनेक स्टॉल्स वगैरे लागतात त्यांची देखील सध्या तयारी सुरू आहे, ते देखील आता उभारणं सुरू झालेलं आहे. भीम अनुयायी जे आहेत ते चार तारखेपासून येतात, त्यामुळे ते इथेच राहतात, इथे झोपतात, त्यामुळे त्यांच्या झोपण्यासाठी या ठिकाणी मोठमोठे मंडप जे आहेत ते बांधण्यात आलेले आहे. तुम्ही पाहू शकता त्याचंही बांधकाम सध्या सुरू आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे कुठल्याही प्रकारे येणाऱ्या अनुयायांची गैरसोय होऊ नये यासाठी कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने जे आहे विद्युत पुरवठा आणि परिवहन उपक्रम जे आहे ते देखील राबवण्यात येते आणि त्यासाठी देखील या ठिकाणी स्टॉल पाहायला मिळतात. तसंच मोठा जो आहे मंडप ज्या ठिकाणी त्याच्या आश्रयाखाली अनेक अनुयायी जे आहेत ते आश्रय करू शकतात, अशा प्रकारे या ठिकाणी सोयी केली आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता विशेष जे आहे फॅन देखील लावण्यात आलेला आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून, म्हणजे शासन शासन देखील यासाठी तत्पर आहे. आता सध्या या कामासाठी तत्पर आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारे स्टॉल, वैद्यकीय सुविधा देखील उपलब्ध असणार आहेत आणि त्यासाठी देखील या ठिकाणी कामं सुरू आहेत.
फॅन्स लाव लावण्यात आलेले आहेत, लाईट्स लावण्यात आलेले आहेत आणि स्वच्छतेची देखील काळजी घेतलेली आहे या ठिकाणी. आणि असे अनेक तंबू जे आहेत, कारण शिवाजी पार्क तुम्ही मैदान जर पाहाल तर त्याचं क्षेत्रफळ खूप लांब आहे, त्यामुळे या ठिकाणी अनेक मोठमोठे तंबू जे आहेत ते बांधण्यात आलेले आहे, ज्यामुळे येणारा ऊन वारा यापासून त्यांचं संरक्षण व्हावं याचीही काळजी या ठिकाणी घेतली गेलेली आहे. हळूहळू खरं तर अनुयायी जे लांब लांब जे मुंबईपासून किंवा महाराष्ट्र महाराष्ट्रापासून लांब राहतात ते आतापासूनच येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुम्ही पाहू शकता आता ही तयारी जी आहे पूर्ण झालेली आहे. आज सकाळी जे आहे दादर रेल्वे स्थानकावर देखील पोलिसांना त्यांच्या काही निर्देश देण्यात आलेले आहेत, त्यांची देखील तयारी सुरू झालेली आहे. आणि महाराष्ट्र शासन, मुंबई पोलीस आता सध्या सहा डिसेंबरला घेऊन एकदम सज्ज झालेली आहेत आणि त्यांनी त्यांच्या कामाला सुरुवात केलेली आहे. आता सहा डिसेंबर, येणाऱ्या सहा डिसेंबरला म्हणजेच येणाऱ्या महापरिनिर्वाण दिनी कशा प्रकारे हे दोन दिवस पार पडतात याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने भीम अनुयायी जे आहेत ते या ठिकाणी दाखल होणार आहेत.